नमस्कार, MASHAL news चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण अ, बेलवड या ठिकाणी आलेलो आहोत. अंगणवाडी केंद्र बेलवड या ठिकाणी येथील विद्यार्थ्यांच्या ड टिफिनमध्ये किंवा डब्यामध्ये अ, आळ्या निघाल्या आहेत अशी तक्रार अ, बेलवड येथील ग्रामस्थ यांनी आपल्याकडे केली आहे. तरी तेथील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, तरी आपण बाकीची पूर्ण माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई नमस्कार. ताई नमस्कार.
हा, नमस्कार.
ताई, आपलं नाव काय?
शांता अनंता वलवी, बेलवड.
बरं ताई, तुम्ही अ, इथे अंगणवाडीमध्ये जे जमलेले आहेत तर इथं विषय काय आहे महत्त्वाचा?
हां, काय मुलांना खिचडी दिले वाटले, त्याच्यात आल्या निघल्यात, किरडा निघल्यात.
आळ्या निघाल्यात हे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्या का?
हो, पाहिल्यात.
ते आहे का तुमच्याकडे काही सॅम्पल वगैरे आहे का काही?
आहे आहे आहे.
तर बघू शकता हे खिचडी आणि लक्षात ठेवा, आजचा वार आहे शुक्रवार आणि मेनू कार्डनुसार आज या अंगणवाडीमध्ये लापशीचा प्रकार देण्या द्यायचा होता, परंतु येथील मदतनीस सेविका यांनी यांच्याकडे दुर्लक्ष करून विद्यार्थ्यांना खिचडी खिचडी शिजून दिली आणि ती खिचडी एवढ्या फ्रॉड पद्धतीची आहे की तिच्यामध्ये स्पष्ट आळ्या वगैरे दिसतात, किडे वगैरे सगळे स्पष्ट तिच्याला दिसायला येत आहेत हे करून. तर ताई, यावर तुमचं काय मत आहे? यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?
झाली पाहिजे. आणि त्या पण खिचडी पण व्यवस्थित दिल्या पाहिजे, लाडू व्यवस्थित दिला पाहिजे, त्यांना चिक्की शेंगदाण्याची ती व्यवस्थित द्यायला पाहिजे आणि अंडी पण व्यवस्थित द्यायला पाहिजे.
अंडी किती दिवस दिलेले आहेत आजपर्यंत?
दोन दिवस. दोनच दिवस दिले.
दोनच दिवस दिलेले आहेत.
आज द्यायची होती पण आज दिलेली नाही, आज खिचडी दिली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की बेलवड या अंगणवाडीमधील ही अशी दुरावस्था झालेली आहे आणि ज्या मदतनीस ज्या आहेत त्यांनी मुलांना खिचडी वाटप करून आणि त्या कधीच बाहेर निघून गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या मीटिंगसाठी खर्डी या ठिकाणी गेलेल्या होत्या, परंतु इथं विद्यार्थी हे वाऱ्यावर सोडून दिले होते आणि अंगणवाडी अंगणवाडी ही मोकाट मोकाट दिसत होती इथं. तर त्यावर यांच्यावर कारवाई करतील का कारवाई करतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
झालीच पाहिजे.
अंगणवाडी मदतनीस ह्या आपल्यासोबत आहेत. तर आज त्यांच्या अंगणवाडीमध्ये जेव्हा मुलांना खिचडी दिली तर त्या खिचडीमध्ये आळ्या, किडे अशा पदार्थ आम्हाला म्हणजे पाहायला मिळाले, तर ते आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घ्या. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, आपलं नाव काय?
शेवंती बुधाजी गोईरे.
अच्छा, तुम्ही अंगणवाडीवरती काय म्हणून काय काम करताय?
याचं झाडून काढायचं.
तुम्ही अंगणवाडीवरती मदतनीस म्हणून काम करताय, बरोबर आहे?
हो हो हां.
तर मग तुम्ही सांगा का आजचा वार होता शुक्रवार, आज तुमच्या मेनूप्रमाणे तुम्हाला मुलांना लापशी, लाडू, बरोबर आहे, हे पदार्थ द्यायचे होते.
शुक्रवार. हो हो हो.
मग आज तुम्ही तुमच्या मुलांना हे का पदार्थ दिले नाही?
आज खिचडी, लाडू ना अंडी आहेत पण टाळा लावलेला आहे
हां, तर टाळा लावला आहे, तर ह्या टाळा नेमकी कोणी लावला आहे?
मॅडमनी.
मॅडमनी. मॅडमचं नाव काय?
मुक्ता दत्तात्रय गोई हे निपुरते.
निपुर्ते मॅडम. निपुर्ते मॅडम ह्या अंगणवाडी सेविका आहेत, बरोबर आहे.
हो हो.
तर त्यांनी तुम्हाला त्या लॉकची चावी दिली नाही, म्हणजे ज्या बॉक्समध्ये जे अंडे वगैरे काही काही वस्तू ज्या ठेवलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही?
नाही. हो हो.
तर त्या मॅडमनी तुमच्याकडे काही त्या दिलेल्या चाव्या नाही आहे त्यांच्या, बरोबर आहे.
दिलेलं नाही नाही.
आणि त्या मॅडम मिटिंगला निघून गेल्या, बरोबर आहे.
मिटिंगला गेल्यात हो.
तर मित्रांनो, पाहू शकता की आज अंगणवाडी बेलवड येथील अंगणवाडी मदतनीस ह्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या त्या त्यांच्या तोंडूनच आपण ऐकलेल्या आहेत. तरी अंगणवाडी सेविका मुक्ताताई निपुर्ते यांच्यावरती कारवाई होईल का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. न्यूज रिपोर्टर योगेश येणे, mashalnewsnetwork.